नमस्कार बालमित्रांनो, आज आपण कावळा आणि चिमणीची गोष्ट पाहणार आहोत. चला तर मग आपण आता गोष्ट पाहू. कावळा आणि चिमणी. एका ठिकाणी कावळ्याचं घर होतं शेणाचं आणि चिमणीचं घर होतं मेणाचं. दोघे आनंदाने राहत होते, परंतु अचानक पाऊस आला. त्यामुळे कावळ्याचं घर शेणाचं वाहून गेले पावसामुळे. त्याला राहण्यासाठी घर आवश्यक होते, म्हणून तो चिमणीच्या घरी आला. चिमणीच्या घरी आल्यानंतर त्याने दरवाजा टकटक टकटक असा वाजवला. त्यावेळेस चिमणीला आवाज गेल्यानंतर चिमणी म्हणाली, थांब माझ्या बाळाला आंघोळ घालू दे. कावळा वाट पाहत बसला. चिमणीच्या बाळाची आंघोळ होईपर्यंत कावळा दरवाजातच उभा होता. कावळ्याने कंटाळून कंटाळून पुन्हा दरवाजाचा आवाज केला. दरवाजा वाजवला टकटक टकटक. परंतु चिमणीने त्याला रिप्लाय दिला की थांब माझ्या बाळाला गंध पावडर करू दे. तोपर्यंत कावळा दरवाजातच उभा होता. त्यानंतर त्याने अजून दरवाजा टकटक असा वाजवला. त्यावेळेस चिमणीने रिप्लाय दिला की थांब माझ्या बाळाला दूध पाजू दे. त्यामुळे कावळा तिथेच उभा होता. पुन्हा कावळ्याने टकटक असा दरवाजाचा आवाज केला. चिमणीने त्याला आतून आवाज दिला, थांब माझ्या बाळाला झोपी घालू दे. त्यानंतर पुन्हा कावळ्याने आवाज टकटक असा केला. त्यानंतर चिमणीने दरवाजा उघडला. कावळा घरामध्ये गेला. दोघे एकमेकांना बोलू लागले. चिमणीने विचारलं, काय झाले? कावळ्याने सांगितले की जोराचा पाऊस आल्यामुळे माझं शेणाचं घर वाहून गेलेलं आहे, त्यामुळं मला निवाऱ्याची आवश्यकता आहे, म्हणून मी घरामध्ये तुमच्या थांबू का असं चिमणीला विचारले. त्यावेळी चिमणी हो म्हणाली आणि चिमणी बाळाकडे निघून गेली. त्यावेळेस कावळा पावसामुळे थंडी वाजत असल्यामुळे शेकोटीकडे आला. घरामध्ये चूल सुरू होती. त्यावेळेस त्याला असे वाटले की आपण जर उष्णता घेतली तर आपल्याला बरे वाटेल, परंतु त्याला तिथे चणे दिसले आणि कावळ्याचे मन लाचार झालं आणि तो चणे खाण्यासाठी न विचारता गेला. चणे खाताना आवाज आला कुरुम कुरुम. चिमणीने त्याला आवाज दिला, काय करत आहे? तर कावळा म्हणाला, नाही, माझी थंडीमुळे दात वाजत आहेत, त्याचा आवाज येत आहे. चिमणी हो म्हणाली, ठीक आहे. परंतु कावळ्याचे मन लाचार झाले. त्यानंतर त्यांनी अजून चणे खाल्ले. नंतर आवाज आला चिमणीला की कशाचा आवाज येतोय. त्यावेळी चिमणी पाहण्यासाठी आली तर कावळा चणे खात होता असे तिला दिसले. त्यामुळे चिमणीला राग आला. तिने चुलीतील लाकूड घेतले आणि त्याच्या शेपटीला मारले. शेपटीला मारल्यामुळे कावळ्याची शेपटीने पेट घेतला, ती जळू लागली. त्यावेळेस कावळा ओरडू लागला, चिऊताई चिऊताई, माझी चूक झाली, मला माफ कर. परंतु चिमणीने त्याला घराबाहेर हाकलून दिले आणि त्याची शेपटी जळून गेली. या यावरून बालमित्रांनो आपण काय शिकलं पाहिजे की कोणत्याही गोष्टीला विचारल्याशिवाय हात लावू नये किंवा कोणतीही गोष्ट घ्यायची असेल तर त्याची पूर्व परवानगी घ्यावी, अन्यथा त्याचा परिणाम खूप वाईट होतो, जसा कावळ्याला आलेला आहे अनुभव. धन्यवाद.